नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला मसालेदार वांग्याचं भरीत बनवायचे, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. ही 5 वांगी घेतलेली आहेत मी, 2 कांदे कापून घेतलेले, 1 टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, आलं लसूण 1.5 चमचा आहे त्याची पण पेस्ट केलेली आहे, अर्धा चमचा हळद आहे, 1.5 चमचा मिरची पावडर आहे, 1.5 चमचा धना पावडर आहे, 1 चमचा गरम मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे. भरितासाठी 1.5 पळी तेल घेतलेले आहे, 1 चमचा बटर आहे. आणि हे वांग ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस हे तेल लावायचं आहे, 1 चमचा, आपण पोहे खातो तो चमचा आहे. आता आपण वांग्याला पहिले कापून घेऊया. किडकी असतात आतमधनं, म्हणून मधोमध जराशी कापून घ्यायचं, मग तेल लावायचं आणि भाजायला ठेवायचे. काय काय वेळेस किडके असतात. आता गॅसवर जाळी ठेवलेली आहे, तेल लावून घ्यायचं म्हणजे लवकर वांगी भाजली जातात. तर वांगी भाजत ठेवलेली आहे. आपलं वांग भाजलेलं आहे, सगळे काही एकाच वेळेस भाजत नाही. हे एक भाजलेलं आहे, हे काढून घेऊया. आणि वांग भाजल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे त्याची साल काळी निघून जाते. वांगे आपले भाजून झालेले आहेत, तर आपण वांगे काढून घेऊया आणि 5 मिनिटं असं झाकण ठेवूया. आता कांदा हे परतून घेऊया.
आपल्याला तेल टाकायचंय पहिलं आणि बटर. तेल गरम होतंय. बटर पूर्णपणे वितळलेलं आहे. आता आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे पहिली. लसणाचा कलर जरा चेंज झाल्यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. मीठ, आता आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. या कांद्यामध्ये चांगली शिजवून द्यायची टोमॅटोची पेस्ट. आता आपल्याला भाजलेली वांगी आहेत, हे सोलून घ्यायचे आहेत.
भाजून झाल्यावर झाकून ठेवलं की लगेच साल निघते त्याची. कांदा आपला चांगला कांदा, टोमॅटोची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता आपल्याला मसाले टाकायचे. हळद, मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, वांग्याच्या साली पण काढून झालेले आहेत. मसाले पण चांगले परतून झालेले आहेत. आता आपण वांग टाकूया. हे वांग या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे चांगलं. आपलं वांग्याचं भरीत छान परतून झालेलं आहे. शक्यतो गावरान वांग्याचं भरीतच चांगलं होतं. ज्या वांग्यामध्ये बी जास्त असतं त्या वांग्याचं भरीतच चांगलं लागतं खायला. काळ्या वांग्यामध्ये बी नसतं, ती गावरान नसतात. हे कसं आहे, हिरवं वांग गावरान असतं, बी जास्त असतं, चवदार लागतं, म्हणून शक्यतो गावरान वांग्याचंच भरीत बनवायचं. हे आपलं भरीत आता पूर्ण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. आपलं गावरान वांग्याचं भरीत पूर्ण तयार झालेलं आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कसं झालं ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.